तर नमस्कार मंडळी, कसे आहात? मी भाग्यश्री स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mom's Kitchen Joy. तर आज आपण खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, ज्याच्यावर कमेंट येत होत्या, ते म्हणजे हे ड्रिंक आणि हे ड्रिंक. ओके, तर त्याआधी जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत, ज्यांना घरगुती पद्धतीने अगदी साध्या सिंपल पद्धतीने योग्य आहार घेऊन घरातल्याच गोष्टी वापरून ज्यांना वजन कमी करण्याची इच्छा आहे, ज्यांना माझं बोललेलं आवडत असेल किंवा ज्यांना मी जसं सांगते तसं करायला आवडत असेल किंवा मी बोलल्यावरून तुम्हाला कळेलच की मी कसं बोलते, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक करा, गोडशी कमेंट करा की मला पण वजन कमी करायचं आहे, आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर खूप साऱ्या कमेंट येत होत्या की डिटॉक्स वॉटर एकदा बनवून दाखव आणि म्हणजे काय डिटॉक्स वॉटर म्हणजे काय. तर मी तुम्हाला सांगते, हे एक आहे वॉटर आणि हे एक आहे वॉटर, दोन्हींचं काम वेगळं वेगळं आहे. आता बोलताना नॉर्मली सगळेच तुम्ही डिटॉक्स वॉटर जर जेव्हा टाकता तेव्हा ते जिऱ्याचं पाणी, ओव्याचं, आता हे आहे ते जिऱ्याचं पाणी कसं बनवायचं त्याचा मी आत्ता पुढं व्हिडिओ दाखवते, पण तुम्हाला आधी सांगते. जिऱ्याचं पाणी, ओव्याचं पाणी, मेथीचं पाणी, कच्च्या बडीशेपचं पाणी, बरोबर, किंवा मिक्स जरी घेतलं आपण ओवा जिरे तरी त्याचं पाणी, हे जे पाणी असतं ते वेगळ्या कारणासाठी असतं, हे पाणी असतं ते वेगळ्या कारणासाठी असतं. आता तुम्हाला सांगते, हे जे पाणी असतं म्हणजे जिऱ्याचं पाणी, हे उष्णोदक औषधी जल, थोडंसं अवघड आहे शब्द, मी आपलं मला माहीत असलेला शब्द सांगते, ह्याला म्हणतात हर्बल वॉटर आणि ह्याला म्हणतात डिटॉक्स वॉटर, बरोबर. जे फळं, भाज्या किंवा सलाद आपण जे म्हणतो ना, फळं आणि भाज्या याच्यापासून जे बनवलं जातं ते असतं डिटॉक्स वॉटर. आणि आपण जे मसाल्यात जे पदार्थ वापरतो, जिरा, ओवा, त्याच्यापासून जे बनवलं जातं ते आहे हे हर्बल वॉटर, बरोबर. तुम्ही विकतचे पण हर्बल वॉटर भरपूर जण पितात. आता त्याआधी मला सांगते, हा जो टॉप आहे ना मला बसत नव्हता, तो मला फायनली बसलेला आहे. मी घालत नव्हते कधी, मला इथं पॅक व्हायचा हातामधून. आणि तुम्ही माझं वेट लॉस कसं होतंय ते पण बघत आहात. माझं आज वजन तुम्हाला सांगते मी, माझं तुम्ही मिनी व्लॉगमध्ये कळेल माझं वजन किती आलेलं आहे. माझं टार्गेट सांगते मी, तुम्हाला सांगितलेलं कालचा आपला मोटिवेशनल व्हिडिओ होता त्याच्यामध्ये की टार्गेट छोटं ठेवायचं, तर मी टार्गेट छोटं ठेवलं होतं. तर माझं टार्गेट 84 किलो होतं, तेव्हा मी 75 किलोचं ठेवलं होतं. 75 किलोवरनं मी 70 किलोवर तुमच्यापुढं आले. 70 किलोवरून माझं 65चं टार्गेट आहे. ते आता संध्याकाळी बघा माझं वजन किती झालं आहे. थोडीशी मी टार्गेटच्या थोडंसंच राहिले आपलं रान पूर्ण करायचं. हां, तर मी सांगते आता, सॉरी, आता हे जे आहे जिऱ्याचं, ओव्याचं, मेथीचं, बडीशेपचं पाणी जे आहे, म्हणजे मिक्स नाही आहे, हे तर जिऱ्याचं पाणी आहे, तुम्ही सेपरेट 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 पिऊ शकता. आता मी आज जिऱ्याचं पाणी बनवलं आहे कारण आज माझा उपवास आहे. उपवासा दिवशी जिरं चालतं, मग आमच्याकडे चालतं, तुमच्याकडे चालतं का कमेंट करून सांगा.
तर हे जिऱ्याचं पाणी आहे, ते जिऱ्याचं पाणी मी आज उपवासासाठी पिणार आहे. ह्याची रेसिपी मी दाखवते पुढं. तर आता लक्षात घ्या, जेव्हा आपल्याला अपचन होतं, उलटी आल्यासारखं होतं, पित्त होतं किंवा पोटाला जड वाटतं, कसं होतं आपण पटापटा खाऊन जातो, त्यामुळे अपचन होतं, त्यावेळेला जे पिलं जातं ते हे पिलं जातं, बरोबर. आता हे जे पाणी आहे हे पण अमावस्येपोटी म्हणजे विदाऊट काय सकाळी खाताच प्यायचं आहे. आणि हे तुम्ही सकाळी अमावस्येपोटी पण पिऊ शकता. मी ते प्रेफर करते कारण ह्याची चव थोडीशी विचित्र लागते. तुम्हाला जर दिवसभर प्यायचं असेल तरी पिऊ शकता, पण ह्याचे पण काही रेस्ट्रिक्शन्स आहेत. आता मी तुम्हाला हे सांगते हे पाणी कसं बनवायचं, त्याची रेसिपी मी पुढं सगळं शेअर करते एक 2 ते 3 मिनटातच. पण त्याआधी मी माहिती सांगते की जेव्हा अपचन ब्लोटिंग वगैरे होतं आपल्याला तेव्हा हे पाणी पिले जातं. आणि आता हे जे आहे हे पाण्याचं लक्षात घ्या, ह्याला डिटॉक्स वॉटर म्हणतो. हे पाणी 24 तासाच्या वर प्यायचं नाही, म्हणजे एकदा रात्रीचं तुम्ही ठेवलं, तुम्हाला दिसेल पुढं की त्याच्यानंतर प्यायचं नाही आहे, 24 तासानंतर प्यायचं नाही आहे, लक्षात घ्या. मी हे रेसिपी सांगत सांगत सांगतेच पुढं, तुम्ही आता बघा कसं बनवायचं ते. आता बघा, आपल्याला हर्बल वॉटर बनवायचं आहे, त्याच्यासाठी काय करायचं आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला पाणी उकळवायचं आहे, जास्त उकळवायचं नाही आहे पण सांगते, ज्याच्यामध्ये आपल्याला पाणी गरम करायचं आहे त्याच पातेल्यामध्ये आपल्याला 1 ग्लास भरून पाणी टाकायचं आहे. 1 ग्लास पाणी टाकल्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा मी जिरे टाकते, व्यवस्थित हलवायचे आणि झाकून ठेवायचं आहे. तर जिऱ्याच्या ऐवजी तुम्ही मेथी, ओवा, कच्ची बडीशेपसुद्धा वापरू शकता. दररोज एक बदलायचं आहे आपल्याला पदार्थ. तर आता याला रात्रभर झाकून ठेवायचं आहे. आता आपल्याला जे डिटॉक्स वॉटर बनवायचं आहे त्याच्यासाठी लक्षात घ्या, हे पाणी आपल्याला रात्रभर ठेवायचं आहे. 1 ग्लास पाणी, 1 ते 1.5 ग्लास बसतो ह्या ग्लासमध्ये, काचेच्या बॉटलमध्ये, तर 1.5 ग्लास बसतोय, थोडंसं नंतर ओतावं लागलं तर 1.5 ग्लास बसलाय असा अंदाज पकडा. त्याच्यामध्ये आपल्याला अर्धी काकडी, अर्ध गाजर, थोडेसे पुदिन्याचे तुकडे आणि अर्ध लिंबू मी फोडी करून टाकलेत. आता लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही याला रात्रभर ठेवता तेव्हा जर रात्रभर ठेवायचं असेल, 4-5 तास ठेवायचं असेल तर ठीक आहे स्टीलच्या भांड्यात, पण जर रात्रभर ठेवायचं असेल तर त्याला काचेचं किंवा मातीचंच भांडं वापरलं पाहिजे. शरीरातील टॉक्झिन्स बाहेर पडणं, अपचन ह्याच्यातला जर फरक सांगायचा म्हणला ना तुम्हाला, तर टॉक्झिन्स म्हणजे आपण वेगवेगळ्या गोळ्या औषधे खातो किंवा शरीरात आपल्या रसायने कुठून ना कुठून कुठल्या ना कुठल्या मार्गाने जातात. हे बाहेर काढण्यासाठी आपल्याला घाम येतो, मलमूत्र बाहेर टाकतो आपण, किंवा किडनी, लिव्हर आपले हे फंक्शन करत असतात, त्याच्यासाठी श्वासातून सुद्धा किटाणू बाहेर जातात. तर हे जे आपल्या शरीरातले टॉक्झिन्स आहेत हे बाहेर काढण्यासाठी आपण हे डिटॉक्स वॉटर पितो. कारण की काय काहींना समजत नाही की डिटॉक्स होणं बॉडी आणि काय म्हणतात त्याला अपचन ह्यातला काय फरक आहे, तर त्यातला हा फरक आहे की शरीरातले टॉक्झिन्स बाहेर काढण्यासाठी. तर बघा, पुदिना, लिंबू, काकडी आणि गाजर मी इथं कॉम्बिनेशन घेतलेलं आहे. ह्याला आपल्याला ठेवायचं आहे रात्रभर.
व्यवस्थित आपल्याला ही बॉटल हलवून घ्यायची आहे, म्हणजे सगळे न्यूट्रियंट्स त्याच्यामध्ये उतरणार आहेत. आता बघा, रात्रभर आपलं जिऱ्याचं पाणी हे झालेलं आहे. फक्त एक उकळी मारायची ह्याला, बाकी काही करायचं नाहीये. तेवढं जे ग्लासभर पाणी आहे ते आपल्याला प्यायचं आहे. त्या जिऱ्यात परत पाणी टाकायचं असेल तर टाकू शकता, पण रात्रभर न्यूट्रियंट्स उतरलेले असतात, त्याचं काय नाही, कलरचं काय नाही, न्यूट्रियंट्स उतरलेले असतात. हे पाणी आपल्याला अमावस्येपोटी प्यायचं आहे. आणि बाकीची सगळी माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितली आहे, दोन्ही एकत्र प्यायचं की नाही.
तर मी तुम्हाला सगळी माहिती रेसिपी करत करत सांगितलेली आहे. आता कुणी म्हणेल की वजन कमी करायचं आहे, मग हे पाणी आधी पिते आणि हे पाणी नंतर पिते, म्हणजे एकत्र सकाळी दोन्ही पाणी, तर नाही, असं करायचं नाही आहे. ज्या वेळेला तुम्हाला जिऱ्याचं पाणी प्यायचं आहे त्यावेळेला तुम्ही हे नाही प्यायचं सकाळी. तुम्ही जर जिऱ्याचं पाणी सकाळी घेत असाल आणि तुम्हाला हेच पाणी प्यायचं असेल तर हे पाणी तुम्ही दिवसभर प्यायचं आहे. आणि हे पाणी जर तुम्ही सकाळी अमावस्येपोटी पित असाल तर हे पाणी तुम्हाला संध्याकाळी झोपायच्या आधी प्यायचं आहे. लक्षात घ्या, हे दोन्ही एकत्र प्यायचं नाही आहे. शरीरामध्ये रिॲक्शन जर झाली ना तर पचनावर परिणाम होऊ शकतो, त्यामुळे एकत्र नाही प्यायचं आहे. हे जर पिलं तर हे दिवसभर प्या. आणि हा आता बघा, रात्रीचं तुम्ही हे पाणी ठेवलं आहे आणि सकाळी सकाळी पिलं तुम्ही, पण दुसऱ्यांदा तुम्ही म्हणाल मी 4 वेळा पाणी टाकून टाकून पिलं, नाही, त्याचा काय उपयोग होणार नाही. फक्त ॲटलिस्ट 2च वेळा, म्हणजे हे एकदा पिलं की परत एक ग्लास टाका, ते पिल्यानंतर ह्या सगळ्या भाज्या फेकून द्या, त्याचा तुम्हाला त्याचे न्यूट्रियंट्स मिळणार नाही, हे लक्षात घ्या. नाहीतर तुम्ही 100 वेळा जर ते करचाल तर बॅक्टेरिया, चांगले बॅक्टेरिया आणि वाईट बॅक्टेरिया यात फरक असतो, त्यामुळे वाईट बॅक्टेरिया तुमच्या शरीरात जाऊ नये. फक्त दोनदा, कमीत कमी दोनदा. काय काहींकडे जर ज्यांच्याकडे मोठी बॉटल वगैरे असेल ना त्यांनी दिवसभर पिलं तरी चालेल. माझ्याकडे एवढी छोटीशीच आहे, मला ह्याची चव आवडत नाही, त्यामुळे मी जेवढं काय उतरवायचं आहे ते तू ह्याच्यातच उतरव, मी हेच दिवसभरात पिते. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye. छान राहा, मस्त राहा, चालत राहा, व्यायाम करत राहा आणि पॉझिटिव्ह राहा. ज्यांना नवीन आहे, ज्यांना मोटिवेट होत नाही आहेत वजन कमी करण्यासाठी, त्यांनी आपला कालचा व्हिडिओ नक्की जाऊन बघा. Bye bye.